दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पनवेल पोलीस शहर ठाणे हद्दीमध्ये ईद-ए-मिलाद निमित्त दोन मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. या दोन्ही मिरवणूक गणेशोत्सवादरम्यान येतात. मागील तीन वर्षांपासून ईद-ए-मिलाद मिरवणुकीचे आयोजक आणि ट्रस्ट यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करून समाजात सामाजिक सलोखा अबाधित राहावा याकरिता आपल्या मिरवणुका या अनंत चतुर्थीनंतर काढल्या आहेत. पनवेल शहर पोलीस ठाणे यांच्या वतीने ईद-ए-मिलाद आयोजक यांना मिरवणुकीच्या दरम्यान भाऊसाहेब ढोले यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन सन्मान करण्यात आला. ईद-ए-मिलाद यांची मिरवणूक तीन वाजता नुरी मस्जिद पळस्पे येथून सुरू झाली. या मिरवणुकीचे आयोजन हे दोन वाजून चाळीस मिनिटांनी जमाल शाह दर्गा येथून सुरू झाले. मिरवणुकीच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला होता. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.